कि Farooq Shabdi is no more a part of M I M. बस आखिर में Farukh Shabdi signing out, over and out.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ऐन निवडणुकीत एमआयएमला मोठा झटका, ओवेसींच्या खास शिलेदाराचा तडकाफडकी राजीनामा. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करण्याची वेळ आलेली असतानाच एमआयएमला मोठा धक्का बसलाय. असदुद्दीन ओवैसींची खास मर्जी असणाऱ्या फारुख शाब्दींनी राजीनामा देत खळबळ उडवून दिली आहे. फारुख शाब्दींकडे मुंबई आणि सोलापूरच्या शहराध्यक्षपदाची जबाबदारी होती. महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष म्हणूनही शाब्दी काम पाहत होते. सोलापुरात शाब्दींनी दुपारपर्यंत मुलाखती घेतल्या, संध्याकाळी मात्र राजीनामा दिल्यानंतर फोनही बंद करून टाकला. अखेर सात वर्षापासून प्रामाणिकपणे काम केलं, पण गेल्या काही दिवसात घुटमळ होते म्हणत माध्यमांसमोर येत शाब्दींनी पहिली प्रतिक्रिया दिली.
भावुक होताय तुम्ही.
नहीं, ठीक है, अटैचमेंट है ना. मैं एक घर में कुत्ता पालो, अगर वो मर जाए तो आदमी भावुक हो जाता है. मैं सात साल ईमानदारी के साथ मेहनत से काम किया हूं, तो तकलीफ होती है.
चंद सालों में घुटन हो रही थी, चंद सालों में घुटन हो रही थी.
नहीं नहीं, चंद सालों में ऐसा नहीं है. मैं कोई फरिश्ता नहीं हूँ कि सालों साल की घुटन को लेकर मैं जीऊँ. मैं जहां रहता हूँ वहां ईमानदारी से रहता हूँ और दिल से काम करता हूँ, तो ये कोई वो नहीं है. जी.
का कारण नहीं बता पा रहे, आखिर क्या वजह?
नहीं, घुटन शायद मेरे में कोई कमी रहेगी. नहीं नहीं, देखिए, अभी इलेक्शन का टाइम है, सब यही बोलेंगे कि हमारे आदमी को टिकट दो, ये दो, वो दो, लेकिन सब जानते हैं कि Farooq Shabdi इंसाफ का फैसला करता है, तो शायद वो फैसले भी किसी को पसंद नहीं आए होंगे, किसी ने कुछ अलग लॉबिंग किया होगा. तो मैं किसी के बारे में कुछ बोलना नहीं चाहता, बस यही बोलूंगा कि Farooq Shabdi is no more a part of M I M. बस आखिर में Farukh Shabdi signing out, over and out.
Farukh Shabdi माध्यमांसमोर आले खरे, पण राजीनाम्याचं कारण सांगण्यास नकार दिला. पण Imtiyaj Jalil, Waris Pathan आणि शाब्दींमध्ये खटके उडाल्याची चर्चा आहे. ओवैसींनी एक किडनी मागितली तर देईन, पण एम I एममध्ये पुन्हा जाणार नाही, अशी भूमिका शाब्दींनी जलील आणि पठाण यांच्यामुळेच घेतल्याची माहिती आहे.
देखिए, ओवैसी साहब बोलेंगे, फारूक तेरे पास दो किडनी एक दे दे, तो शायद मैं मना नहीं करूंगा, शायद मैं मना नहीं करूंगा, लेकिन अब पक्ष के लिए मेरे से काम नहीं होगा.
फारुख शाब्दींनी सोलापुरातून दोन वेळा विधानसभा लढवली होती, पण यात अपयश आलं होतं. त्यामुळे Farukh Shabdi नव्या पर्यायाच्या शोधात असल्याची चर्चा होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोलापुरातील नेते जुबेर बागवान यांच्यासोबतचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता. यावरूनच सोलापुरातील एम I एमचे नेते Shaukat Pathan यांनी फारुख शाब्दींचा राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय आधीच झाला होता म्हणत आरोप केलाय.
मैं आपको पिछले बार ही बताया था बम फूटने वाला बोल के, मीडिया के सामने बम फूटने वाला, ये बम आज फूट गया.
उनकी तैयारी पहले से पार्टी छोड़ने की थी, इतर पार्टी में जाकर बात किए थे उन्होंने, उनकी पूरी तैयारी हो गई थी. लेकिन ऐन मोमेंट के ऊपर ब- पार्टी को बदनाम करने का, पार्टी को छोड़ जाने का सब प्लानिंग हो गया उनका. लेकिन ये मजलिस रुकने वाली नहीं, ये मजलिस चलने वाली है. छोटा छोटा कार्यकर्ता मजलिस के पीछे ठहरने को तैयार है. लेकिन इंशाअल्लाह अच्छा फैसला होगा और अच्छे उम्मीदवार रहेंगे. अभी थे बीस, इंशाअल्लाह तीस निवड़ गएंगे इंशाअल्लाह. मालूम था मेरे को, मैं बम फोड़ने थे राष्ट्रवादी में,
वाले सब कौन से पार्टी में जाने वाले थे उन्होंने? राष्ट्रवादी कौन से पक्ष में?
अजित पवार गट में.
तो ये पूरा तय था पहले से?
तय था, तय था.
तो तुम तुम इसके बारे में अ, प्रदेश पातळीवर कुछ?
वरिष्ठ को मालूम था, फिर भी उनको जवाब दे. जब मेरे को अध्यक्ष देने की बात करे, मैं पीछे लिया मागर उनको रहने दो बोला, उनके नेतृत्व में काम करता बोला. और कोई गया कोई आया कुछ फर्क पड़ता नहीं. हमारे असद साहब, Owaisi साहब, हमारे Imtiyaj Jalil साहब, अकबर साहब, ये सब अपने साथ है, सोलापुर गाँव के साथ है, जनते के साथ है. कोई हिम्मत मत हारो, इंशाल्लाह अच्छा फैसला आएगा.
Farukh Shabdi पक्षप्रवेशाबाबतचा निर्णय येत्या दोन दिवसात जाहीर करणार आहेत. विधानसभेत मतदान केलेल्या साठ हजार मतदारांसोबत आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी कायम उभा राहणार असल्याचं शाब्दींनी म्हटलंय. त्यामुळे Farukh Shabdi कोणत्या पक्षात जातात याकडे लक्ष असेल. आता महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असणाऱ्या नेत्यानं अचानकपणे राजीनामा दिल्यानं ऐन निवडणुकीत एमआयएमची यंत्रणा कोलमडण्याची शक्यता आहे. मुंबईसह सोलापूर महापालिका आणि सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत एमआयएमला याचा नक्कीच फटका बसू शकतो. सोलापूरहून विजयकुमार बाबरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.